आपण पाहत आहात सुपरफास्ट चोवीस तास न्यूज बातम्यांचा खरा वेग काय सामाजिक ऐक्य परिषद आज परभणीत झाली त्याच्या मागचा हेतू होता की सर्व समाज घटकातले लोक एकत्रित यावेत त्यांनी स्वतःची प्रगती करण्यासाठी एकत्रित येणं आवश्यक आहे सामाजिक शैक्षणिक आर्थिक आणि सर्व सेक्टरमध्ये त्याने पुढे यावं ही त्यामागची भूमिका होती जे राज्य घटनेनं आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये एका समाजातले काही लोक त्याच्यामध्ये अब कड असं वर्गीकरण मागतायत आणि इथलं धूरचं शासन महाराष्ट्राचं त्यांना ते पाहिजे आहे जातीमध्ये जाती फुट कशी पाडता येईल आणि त्या पद्धतीनं त्यांना वेगवेगळं कसं वेग करता येईल आणि ती मागणी सरकारने त्यांची उचलून धरलेली आहे त्याच्यावर सुप्रीम कोर्टानं काही निर्णय करायचं ठरवलेलं होतं राज्य शासनानं काय अभ्यास समिती नेमलेली आहे तर आज या ऐक्य परिषदे मात्र शर्मकार ढोर आणि बहुजन समाजातले प्रतिनिधी आजच्या या परिषदेला उपस्थित होते आता मी घाई कुठल्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पूर्वी लोकसभा आणि विधानसभेला इंडिया आघाडी आमची होतीच त्याच्या माध्यमातून आम्ही लोकसभा आणि विधानसभा लढवल्या ते पक्षाचं धोरण असतं ते राष्ट्रीय स्तरावरचं स्तरावरचं धोरण असतं ते इम्प्लिमेंट करण्यासाठी त्या त्या पक्षाची एक भूमिका असते त्या भूमिकेतनं ह्या दोन मोठ्या निवडणुका लढवल्या जातात परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत स्थानिक समस्या असतील स्थानिक इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर अनुषंगानं त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विकासासाठी शी निवडणूक असते आणि ही निवडणूक बहुतांशी लोकल कार्यकर्त्यांसाठीच असते कारण त्यांना तिथल्या तिथल्या त्या मतदारसंघातल्या सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि म्हणून ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्ता ताकदीनं निवडून आला पाहिजे ही भूमिका पक्षाची असते आणि आपण अनेकदा बघितलेलं आहे की पक्षविरहित कधी कधी ह्या निवडणुका होतात म्हणजे त्याचं सिम्बॉल वगैरे दिलं जात नाही लोकल आघाड्या करून ही निवडणूक लढवायची भूमिका काही राजकीय पक्षांची असते आता आम्हाला एक गोष्ट बघावी लागेल की महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समित्या ह्या नगरपालिका ह्या सगळ्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आमच्या टिळक मध्ये जे काँग्रेस पार्टीचं मुख्यालय आहे त्या ठिकाणी बनवून त्यांचं मत घेण्याचं काम चालू आहे चा। या निवडणुका अलायन्स मध्ये लढायच्या कि मग स्वबळा लढायच्या संबंधीची चर्चा आहे आणि मग ते महाराष्ट्र कमिटी त्या बाबतीमध्ये ठरवेल आणि मग शेवटी हायकमांडकडे दिल्लीमध्ये जी आमची सुप्रीम कमिटी आहे त्या वर ते जाईल आणि त्याच्यानंतरच तो निर्णय केला जाईल काय शक्ती भीमशक्ती ही सामाजिक संघटना आहे भीमशक्ती ही कुठली निवडणूक लढवत नाही हे प्युअरली सोशल ऑर्गनायझेशन आहे पण भीमशक्तीतला कार्यकर्ता हा काँग्रेसचा मेंबर असेल आणि त्याला काँग्रेसच्या वतीनं जर निवडणूक लढवायची असेल तर त्यासाठी आम्ही सगळ्यांनी त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत समिती समितीविषयी काय तुम्हाला समिती समितीविषयी काय म्हणायचं कुठल्या पद्धत समिती वर्गीकरण आहे हेच मी मग अशी सांगितलं की सरकारचं सा कुटील कारस्थान आहे त्यांच्या पक्षातल्या नेत्यांचं कारस्थान आहे की या एकोणसाठी एकोणसाठ जातीमध्ये फूट कशी पाडता येईल आणि त्यांचं नुकसान कसं करता येईल आणि शेवटी आरक्षण संपवण्याच्या प्रक्रियेला कशी सुरुवात करता येईल हा मुद्दा मूळ आहे आणि म्हणून त्यांना ते पाहिजे सगळं संपवर्गीकरणामुळे आपल्या मागास अतिशय भूमिका कसं आहे की उपवर्गीकरणाची डिमांड हा फक्त एकच समाज करतो बाकी अठ्ठावन्न जाती ज्या आहेत त्यापैकी कुणी करत नाही कुणी करत नाही बर अशी परिस्थिती आहे की लहूजी वस्ताद अभ्यास आयोग हा पूर्वी नेमलेला होता माझ्या कारकिर्दीमध्ये त्या आयोगाचा अभ्यास झाला त्याचा रिपोर्ट तयार केला मी कॅबिनेटला सबमिट केला आणि कॅबिनेट समिती कॅबिनेट कमिटीनं तो मान्य करून मंत्री परिषदेनं मान्य करून त्याची अंमलबजावणी सुरुवात करण्याचं काम सुरू झालं मग त्या आयोगाच्या त्या शिफारशीमध्ये काय तर मातंग समाजाची आर्थिक दृष्टिकोनातून प्रगती कशी करता येईल त्यांना व्यवसाय कसे निर्माण करून देता येईल स्वतःच्या पायावर कस व्यावसायिक दृष्ट्या उभं करता येईल शैक्षणिक दृष्ट्या त्यांचं शिक्षण ताकदीनं व्हावं मग ते अकॅडमिक एज्युकेशन असेल किंवा प्रोफेशनल एज्युकेशन म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम डॉक्टर इंजिनियर या व्यवसायामध्ये मोठपुढं जावं आणि दुसऱ्या बाजूने मग ज्यांना बी ए करायचंय एल एल बी करायचंय एम ए सगळ्या बीएससी वगैरे एम एस सी करायचं असेल त्यांनी वेगळ्या पद्धती म्हणजे दुहेरी पद्धतीनं त्यांना शिक्षण मिळावं अशी त्यामागची भूमिका ऍब्रॉडला पण त्यांनी जावं त्याच्यापेक्षा पीजी मध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये त्यांनी चांगला अभ्यास करावा ही त्यामागची भूमिका <laughs> आहे आणि तो अभ्यास ग, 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 आयोग मंजूर झालाय त्याच्या शिफारशी प्रमाणे काम झालेलं आहे त्याच्यानंतर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती केलेली आहे त्यानुसार काम चालू झालेलं आहे त्यामुळं आता काही त्यांच्यातले नेते हे आर एस एसच्या बीजेपीच्या गळाला लागलेले आहेत आणि ते मागणी करत आहेत खरं म्हणजे राज्यघटनेच्या तरतुदीनुसार एकोणसाठ जातींना फोडता येत नाही वेगवेगळं करता येत नाही त्यांच्या उपवर्गीकरण करता येत नाही परंतु आता हे सरकार समाजा समाजामध्ये फोटच पाडण्याचं काम करत असेल तर मग नाही लजा या गोष्टीचा